स्वागत आहे बेटा. <laughs> झालं का जेवण वगैरे झालं बेटा? कसे आहे तू आप्पा? छान आहे बेटा. जेवण वगैरे झालं का? जेवण झालं तुझं? आज शेतात? हो शेतात. <laughs> हो आत्ता झालं हो का? हे पाणी शेताला आहे ना, पाणी सुरू आहे आणि ऊसाला तणनाशकाचा फवारा चालू आहे. तुमचे जेवण झाले का? नाही ना अजून. हे फवारा चालू आहे बघ, तणनाशक फवारा. हो. गाजर आहेत बघ, गाजर. गाजर. हे गाजर आहेत गाजर. हो, आता हे झालं की मग जेवायला जायचं. गाजर पण लावली का? हो हो. ते गाईंना लागतात ना, गाईंना, गाईंसाठी. अजून छोटे छोटे आहेत. एक मिनिट बेटा, मी ये ना ये- पंप भरून देतो पाण्याने. पंप पाण्याने भरून देतो, एक मिनिट.
या चारच सऱ्या वाढेल ना.
हा, चार.
आज सरळ चाललं का डोळे उलटच आलं तर गेला आता.
हा ना.
यांनी पहा, यांनी पाहणं का?
तेवढी हम्म, हम्म. तेवढी दोन जर केलं ना.
एवढाच बस बस केस किती डायरेक्ट त्या याच्यापर्यंत घेतलं.
हम्म, वाढेल पर्यंत.
नाही नाही, दंडापर्यंत.
हा, त्या हा जो वाढेल तो पर्यंत तिथपर्यंत ना.
हा, ऊस तोडू. हा, मग आता ते बरोबर थोडं खाली आता येईल ना, ते बरोबर त्याच्यात पॅक.
हा. लवलीला सुट्टी असेल आज बेटा? आज संडे, रविवार. रविवार. लवलीला सुट्टी असेल ना आज? आज सुट्टी, हो हो. छान खेळत असेल मग. <laughs> आज सुट्टी हो ना. खेळत असेल छान. बापू कुठे आहेत? बापू गेले का कामावर? जावई बापू गेले कामावर? घरीच आहे खेळायला. खेळायला पापासोबत हो का? आज कामावर नाही गेले का? मीनाक्षी ताई, स्वागत आहे. नमस्कार दादा. नमस्कार ताई, कसे आहात? झालं जेवण वगैरे? शुभ दिवस. बापूला पण सुट्टी हो का? आज रविवार हो का? रविवारी सुट्टी असते का त्यांना पण?
<laughs> करतील करतील ताई. ताई म मीनाक्षी ताई, जेवण वगैरे झालं का? हो का, छान. मग आज सर्व एकत्र लाईव्ह असणाऱ्या सर्व माझ्या ताई दादांना नमस्कार. कशा आहेत ताई? मीनाक्षी ताई, तुमच्या आशीर्वादाने खूप छान आहोत आम्ही. छानच राहा ताई, छानच राहा. <laughs> जेवण वगैरे झालं का ताई? जेवण झालं ताई? भूक लागली नाही का? हो, भूक लागली, पण आता येत मग आवरतं ना. तुम्ही कुठून आहात दादा? अहिल्यानगर ताई, अहिल्यानगरवरून आहेत. अहिल्यानगर. ओके. मी पहिल्यांदाच तुमच्या लाईव्हवर आले दादासाहेब. हो ताई, धन्यवाद. स्वागत आहे ताई. आणि तुम्ही ना व्हिडिओला एका कमेंट करा ताई, व्हिडिओला कमेंट करा. मी पण आणि सब करा, मी पण जॉईन करतो तुम्हाला. हो का ताई, रविवार असतो का? हो हो हो, छान छान छान. आज उपवास, छान. लाईक डन, thank you बेटा. तुम्ही कुठून आहात दादा? अहिल्यानगर संगमनेर ताई, अहिल्यानगर जिल्हा, संगमनेर तालुका. ताई तुम्ही व्हिडिओला कमेंट करा आणि जॉईन करा, मी पण जॉईन करतो तो तुम्हाला, तुमचं चॅनल जॉईन करतो ताई. अहिल्यानगर ताई. अहो आप्पा, काल मी माझी लाईव्ह बाराशे म्हणजे वॉच होता का? बाराशे, एक हजार दोनशे वॉच होतं का? वॉचिंग होती का बेटा? काल किती वाजता घेतली होती? नाही, वॉचिंग होत नाही. बाराशे व्ह्यूज हो का? अरे वा, छान व्हायरल झाली मग.
हो ताई, म्हणजे मी पण चॅनल जॉईन करेल तुमचा. धन्यवाद ताई. कशा आहात ताई तुम्ही? का काय करता? सर्व्हिसला वगैरे आहेत का? पाणी उसाला चालू आहे का? नाही नाही, ही गाजर आहेत ना, त्याला चालू आहे. ये इथंच भरायची का रे? राहिलं ना? हं, हं. हो हो, ग- गाजर आहेत ना ही, त्याच्यावर पाणी सुरू आहे. हो बेटा. धन्यवाद ताई. मीनाक्षी ताई, thank you so much. <laughs> हो, होतो की. <laughs> होतो की बेटा. <laughs> कंटाळा येतो. बरं, मी ना थोड्या वेळाने करतो.
हो, तुम्ही जा, काका आले घरी.
काय आले का?
आपल्याकडे.
हम्म, हम्म, हम्म.
कोण? हम्म?
धन्यवाद ताई जॉईन केल्याबद्दल. सुताई, स्वागत आहे. नमस्कार ताई.
चला, शुभ दिवस सुताई. घरी निघालो. बाय बाय सर्वांना. बेटा मीनाक्षीताई, बाय बाय. मीनाक्षीताई, मी पण जॉईन करतो. बाय बाय बेटा, बाय सुताई, बाय मीनाक्षीताई.